नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे Government of India Ministry of Railway अंतर्गत सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटीस निघालेली आहे CEN number 06/2024. यामध्ये जे आहे वेगवेगळ्या प्रकारच्या नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज अंतर्गत अंडर ग्रॅज्युएट असलेल्या उमेदवारांसाठी जे आहे ही भरती निघालेली आहे. अंडर ग्रॅज्युएट याचा अर्थ या भरतीसाठी जे आहे किमान 12वी पास असलेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकणार आहेत. तर मित्रांनो, चला तर जाणून घेऊया या भरतीविषयी सविस्तर अशी माहिती. यासाठीची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक 21 सप्टेंबर 2024पासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 20 ऑक्टोबर 2024 राहणार आहे. यासाठी ॲप्लिकेशनची फी जी आहे ही 21 ऑक्टोबर 2024 ते 22 ऑक्टोबर 2024पर्यंतसुद्धा जे लास्ट डेट झाल्यानंतरसुद्धा तुम्ही भरू शकाल. यामध्ये फॉर्ममध्ये तुम्हाला काही करेक्शन राहिलं तर त्याचे करेक्शनचे चार्जेस पे करून तुम्ही फॉर्ममध्ये करेक्शनसुद्धा करू शकाल. यासाठीची तारीख त्यांनी दिलेली आहे 23 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबर 2024. यासाठी जे आहे मित्रांनो, यावर्षी ज्या काही रेल्वेच्या रिक्रुटमेंट निघालेल्या आहे त्यासाठी जर तुम्ही याआधी अर्ज केला असेल तर तुम्हाला या ठिकाणी जे आहे नव्याने वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. तुमची ओल्ड जी काही डिटेल्स आहे ते टाकून तुम्ही लॉग इन करून यासाठी डायरेक्टली अप्लाय करू शकता. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट आहेत मित्रांनो, जसे की commercial cum ticket clerk, account clerk cum typist, trains clerk, junior clerk cum typist अशा प्रकारचे यामध्ये पदे यामध्ये त्यांनी दिलेली आहे. यामध्ये कमर्शियल कम तिकीट क्लर्कच्या 2022 जागा आहे, अकाउंट क्लर्क कम टायपिस्टच्या 361, ज्युनियर क्लर्क कम टायपिस्टच्या 990, ट्रेन्स क्लर्कच्या 72 अशा प्रकारे 3445 रिक्त जागा आहे. यासाठी वयाची अट जर बघितली मित्रांनो तर 1 जानेवारी 2025 रोजी तुमचं जे वय आहे हे कॅल्क्युलेट करण्यात आलेलं आहे. यामध्ये तुमचं वय हे कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 33 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये 3 वर्ष रिलॅक्सेशन त्यांनी ऑलरेडी वाढवून दिलेलं आहे. यानंतर जे आहे SC, ST, OBC, ex serviceman, जे काही दिव्यांग उमेदवार आहेत त्यांच्यासाठी जे काही रिझर्वेशन राहतं, रिलॅक्सेशन राहतं ते ॲज पर गव्हर्मेंट रूलनुसार जे आहे ते लागू राहणार आहे. अशा प्रकारे त्यांनी यामध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता मित्रांनो, तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की कोणकोणत्या पदासाठी काय काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तर यासाठीची इन्फॉर्मेशन पान नंबर 59वरती त्यांनी दिलेली आहे. तर आता आपण पान नंबर 59वरती जाऊया मित्रांनो. तर येथे मी आलेलो आहे पान नंबर 59. येथे याला थोडं झूम आउट करून घेतो.
तर बघू शकता, हे पहिलं पद आहे कमर्शियल कम तिकीट क्लर्क. यासाठी किमान 12वी पास असणे गरजेचं आहे. 12वीला कमीत कमी 50% गुण असले पाहिजे. यामध्ये 50% गुणाची जी काही अट आहे त्यामध्ये काही कॅटेगरींना रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे, जसे की SC, ST, दिव्यांग, एक्स सर्व्हिसमॅन, तसेच ज्या उमेदवारांनी हायर एज्युकेशन क्वालिफिकेशन घेतलं आहे 12वीच्या पेक्षा जास्त, असे उमेदवारसुद्धा यामध्ये अर्ज करू शकतात. तर समजा तुमचं हायर एज्युकेशन असेल आणि 12वीला कमी पर्सेंटेज जरी असले तरी देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर पद क्रमांक 1 जसे की कमर्शियल कम तिकीट क्लर्क आणि ट्रेन्स क्लर्क यासाठीचा जो काही एज्युकेशन क्रायटेरिया आहे तो सेम आहे. फक्त जे अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट या टायपिस्टच्या जे काही पद आहे यामध्ये एज्युकेशन क्रायटेरिया किमान 12वी पास आणि 12वीमध्ये 50% गुण आणि 50% गुणामध्ये जे काही सवलतीची अट मी ऑलरेडी सांगितली आहे ती लागू राहणार आहे. त्या व्यतिरिक्त जे आहे या दोन पदासाठी यामध्ये आणखी त्यांनी एक मागितलेलं आहे की तुम्हाला इंग्रजी किंवा हिंदी भाषेची टायपिंग तुम्हाला कम्प्युटरवरती करता आली पाहिजे, अशा प्रकारे त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. आता सर्टिफिकेट पाहिजे की नाही या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी क्लिअरली मेन्शन नाही केलं, परंतु टायपिंगची जी काही प्रोफिशियन्सी आहे ती तुमच्याकडे असली पाहिजे. तुम्ही इंग्रजी किंवा हिंदीमध्ये तुम्ही टाईप करू शकले पाहिजे. तर या दोन पदासाठी तुम्ही अर्ज करू शकाल. जर तुम्हाला अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट किंवा ज्युनियर क्लर्कच्या पदासाठी जर तुम्हाला टायपिंग असेल तर. आणि उर्वरित जे दोन पद आहे कमर्शियल कम तिकीट क्लर्क आणि ट्रेन क्लर्क यासाठी किमान 12वी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकता. हे झाल्यानंतर एज लिमिटसुद्धा आपण जाणून घेतली आहे. या व्यतिरिक्त आणखी इन्फॉर्मेशन जे आहे या नोटिफिकेशनमध्ये खाली त्यांनी दिलेली आहे, तर त्याबद्दलसुद्धा आपण यामध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही कोणत्याही एका RRBमध्ये जे आहे ऑनलाईन अर्ज करू शकता. जे काही मेडिकल स्टँडर्ड्स आहे ते पदानुसार त्यांनी दिलेले आहेत, त्यानुसार तुम्ही जर येत असाल तरच तुम्ही यामध्ये अर्ज करायचा आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुमचं जे आहे यामध्ये कम्प्युटर बेस्ड टेस्ट तुमची घेतली जाईल आणि काही पदासाठी जसं की अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आणि ज्युनियर क्लर्क यासाठी टायपिंग स्किल टेस्ट तुमची घेतली जाईल. त्यानंतर जे आहे यामध्ये तुमची यामध्ये मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेतलं जाईल, मेडिकल व्हेरिफिकेशन तुमचं घेतलं जाईल. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की फर्स्ट स्टेज CBT झाल्यानंतर एकूण पदांच्या 15 टाइम्स म्हणजे इंटू 15 टाइम्स कॅन्डिडेट जे आहे हे सेकंड स्टेज CBTसाठी बोलावलं जाईल. आणि यामध्ये सेकंड स्टेज CBT झाल्यानंतर जे काही उमेदवार आहे त्यांना जर समजा तुम्ही टायपिंगसाठी पात्र असाल तर तुम्हाला टायपिंग स्किल टेस्टसाठी जे आहे एकूण व्हॅकन्सीजच्या 8 टाइम्स कॅन्डिडेट जे आहे हे टायपिंग स्किल टेस्टसाठी बोलावले जातील आणि ज्या पदासाठी टायपिंगची गरज नाही अशासाठी जे आहे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल व्हेरिफिकेशन घेतलं जाईल. यामध्ये परीक्षेला जाताना तुमची जी काही निगेटिव्ह मार्किंग आहे ही लागू राहणार आहे. 1/3ची यामध्ये निगेटिव्ह मार्किंग राहील. बाकी मित्रांनो, जनरल इन्स्ट्रक्शन्स त्यांनी दिलेले आहे की जे काही रजिस्ट्रेशन आहे यासाठी तुम्ही 20 ऑक्टोबर 2024पर्यंत करू शकता. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज सादर करायचा आहे. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म जे आहे सुरू झालेले आहे. यामध्ये जेव्हा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भराल तर तेव्हा तुम्हाला यामध्ये प्रिफरन्स भरावा लागतो. तर पोस्ट वाईज जो काही तुम्हाला प्रिफरन्स आहे तो तुम्हाला सिलेक्ट करून जो आहे तो द्यावा लागेल. त्यासाठी तुम्ही ज्या झोनमध्ये करत असाल अर्ज त्या झोनमध्ये तुमच्या कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहे, काय जागा आहे ते तुम्ही तपासून घ्यायचं आहे आणि त्यानुसारच यासाठी अप्लाय करायचं आहे. यामध्ये जो काही व्हॅकन्सीचा चार्ट आहे तो ॲनेक्स्चर एमध्ये त्यांनी दिलेला आहे आणि ॲनेक्स्चर बीमध्ये जे आहे RRB wise, unit wise, caste category wise त्यांनी जे काही क्रायटेरिया आहे, जे काही वेकन्सी आहे त्याची डिटेल्स त्यांनी दिलेली आहे. यामध्ये पोस्टनुसार मेडिकल स्टँडर्ड दिलेला आहे, तर तो मेडिकल स्टँडर्ड तुम्ही एकदा चेक करून घ्यायचा आहे. त्यानुसार तुम्ही त्यामध्ये बसता की नाही ते तुम्ही ठरवू शकता. तर यासाठी ऑल इंडिया कॅन्डिडेट एलिजिबल आहेत अप्लाय करण्यासाठी. एज लिमिटमध्ये जे आहे SC STला 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. एक्स सर्व्हिसमॅन, दिव्यांगासाठी सुद्धा रिलॅक्सेशन लागू राहील. एक्झामिनेशन फी जर बघितली तर यामध्ये ओपन OBC EWSसाठी 500 रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. तर SC, ST, ex serviceman, female, transgender, दिव्यांग अशा उमेदवारांना 250 रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. यासाठी जे आहे 22 ऑक्टोबर 2024पर्यंत तुम्ही अप्लिकेशन फी भरू शकता आणि ऑनलाईन अर्ज 20 ऑक्टोबर 2024पर्यंत करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे ही रिक्रुटमेंट निघालेली आहे. मित्रांनो, 79 पानाचे नोटिफिकेशन आहे. जर तुम्हाला डाउनलोड करायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यातून तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. तसेच यासाठी ऑनलाईन अर्जसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.